हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज एकदम मस्तपैकी आणि एकदम सोपी अशी ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, जरा सुद्धा स्किप करायचा नाही, नसतं तुम्हाला व्यवस्थित समजणार नाही. जरी तुम्ही पहिल्यांदा ढोकळा बनवत असाल ना तरी सुद्धा तुमचा ढोकळा एकदम परफेक्ट बनणार आहे. एक एकदम अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला तर एकदम अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला ढोकळा दाखवणार आहे. तर चला, आज स्नेहाची इच्छा झाली, बसून बसून म्हणती मम्मी तर ढोकळा बनव, तर म्हणलं चला आज करते ढोकळा. आणि बऱ्याच दिवस झाला ढोकळा सुद्धा बनवला नव्हता, त्यासाठी म्हणलं आज मी पण बनवते ढोकळा. आणि सगळेजण खातील, सगळ्यांना आवडतो ढोकळा खायला. आणि माझ्या खास करून जास्त माझ्या मम्मीला ढोकळा खूप जास्त असं खायला आवडतो. तर म्हणलं बनवल्यानंतर तिला सुद्धा दिला, तर ती आली होती तर काय बनवला नाही. आणि स्नेहानंतर मग ती मम्मी ढोकळा बनव, तर म्हणलं चला आज बनवतेच आणि तुम्हाला सुद्धा रेसिपी दाखवते कशी बनवते कशी नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवचाल ना तरी सुद्धा तुम्ही परफेक्ट ढोकळा बनवणार आहात. तर चला वेळ न घालवता पटकन बनवायला सुरुवात करू. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला किचनमध्ये जाऊया आणि ढोकळा बनवायला सुरुवात करू. तर थोडीशी आवरावर करते, सगळं सामान काढते आणि नंतर ढोकळा बनवायला सुरुवात करूया. तर त्या दिवशी सचिननं खूप जास्त तर त्या दिवशी सचिननं खूप जास्त लसूण आणला आणि हे बघा मी कसा बांधलाय त्याला. आता तो लसूण ना पाच ते सहा महिने बिलकुल खराब होणार नाही, जसाच्या तसा राहील. नाही तर काय होतं, लसणाला एकदम असा भुरा आल्यानं होतं, काळपट पडतो. बऱ्याच जणाला माहीत असेल की लसणाचा जर अख्खा कांदा घेतला ना आपण तर त्याच्यामध्ये ना असं काळपट भुरा आल्यासारखं होतं आणि लसूण बराच वेळा खराबसुद्धा होतो आणि घ्यायला नको वाटतो तसा लसूण. तरी जर असा टांगला ना लसूण तर बिलकुल खराब होणार नाही, त्याच्यासाठी अशा काड्या पाहिजेत त्याला. तर ही ओलसर लसूण होता आणि त्याला काड्यासुद्धा आहेत. तर मी वरती मस्तपैकी असा बांधून त्याला खिळ्याला टांगून ठेवलाय, जेणेकरून तो खराब बिलकुल होणार नाही. आणि कोणाला शेतामधला जे लसूण असतो ना ते सगळे असं एखादा बांबू लावतात आणि सगळ्या बांबूला असं बांधून त्याच्यावर लटकून ठेवतात लसूण आणि तो वर्ष वर्ष दोन दोन वर्ष बिलकुल खराब होत नाही, जसाच्या तसा लसूण राहतो. आणि शेतातला काढल्यानंतर दुसऱ्या वर्षी जेव्हा लावतात ना तेव्हा तोच लसूण तो घेऊन लावतात. इतका मस्त आणि परफेक्ट त्यांचा लसूण राहतो, बिलकुल खराब होत नाही. आपल्याकडे जर असा लसूण असला ना तर ही बघा अशी पद्धत करायची, बिलकुल खराब लसूण होणार नाही तुमचं सुद्धा. तर आता मी असा ठेवलेला आहे. आता तो पाच ते सहा महिने काय संपणार नाही. तीन किलो लसूण आहे तो आणि घरामध्ये घरामध्ये पहिला अर्धा किलो किंवा पाऊण किलो असेल तर तो संपवल आणि नंतर हा लसूण मी वापरणार आहे. तर अशी मस्तपैकी पद्धत आहे. सगळ्यात पहिलं मी इथं कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, ते तुम्हाला नंतर दाखवते. आणि एक वरतून ताट झाकलंय आणि पाणी आता उकळायला ठेवलंय. गॅस थोडासा कमीच केला, फास्ट गॅस केला नाही का तर आपल्याला बॅटर बनवायचं आहे. बॅटर बनवेपर्यंत पाणी व्यवस्थित गरम होईल. आणि इथं तर इथं दोन मी ताटं तयार करून ठेवले, त्यांना थोडंसं तेल लावून ठेवलंय. सगळीकडून व्यवस्थित तेल लावायचं, जरासुद्धा थोडंसं खाली जागा सोडायची नाही, नाही तर आपला ढोकळा खाली चिटकन. त्यासाठी तेल व्यवस्थित लावून घ्यायचंय. हे एक ताट घेतलंय आणि हे बघा, हे एक ताट घेतलंय मी, दोन ताटामध्ये ढोकळा बनवणार आहे. आणि जर तुम्हाला ताटात बनवायचा नसेल ना आणि जर तुम्हाला ताटामध्ये ढोकळा बनवायचा नसेल ना तर तुम्ही डब्यामध्ये म्हणा किंवा केकचं जे केक टेन असतो, भांडं असतं त्याच्यामध्ये बनवू शकताय. तर इथं बॅटर बनवायला सुरुवात करू. मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय मोठं आणि त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर दही कधी पण आंबट घ्यायचं ढोकळा बनवताना, तर हे आंबट दही आहे, खूप जास्त नाही पण नॉर्मल आंबट आहे, तर ते घेते आता मी. आणि मोजून कसं घ्यायचं आहे तुम्हाला सांगते. समजा एक वाटी जर दही घेतलं ना तर तुम्ही तीन वाट्या बेसन घ्यायचं आहे, अशा हिशोबाने तुम्ही दही घ्या. पण हे आंबट पण आहे आणि एकदम मस्त असं घट आहे. नाही तर बरेच जण माहिती आहे ताकामध्ये सुद्धा ढोकळा बनवतात, ताकामध्ये सुद्धा ढोकळा खूप छान बनतो. तर ते खूप जास्त घट्ट दही आहे त्यासाठी मी थोडंसं कमी घेतलं. हे बघा, तर सगळं दही ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर आपल्याला आता ह्याच्यामध्ये साखर टाकायची, तर मी असे दोन चमचे साखर टाकते. हे बघा, दोन चमचे साखर टाकली. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. हे बघा, एवढं मीठ टाकते, आणखीन थोडंसं टाकते. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे हळद, आणखीन थोडीशी टाकते. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन. तर तुम्ही अंदाजानुसार कमी जास्त करू शकताय. तुम्हाला हे तर सांगितलेलंच आहे की माप कसं घ्यायचं आहे, मोजून जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही मोजून घ्या.
तर थोडंसं पाणी ओतून आता झाकण लावून मस्तपैकी एकदा दोनदा फिरवून घेऊ, जेणेकरून मस्तपैकी असं बॅटर तयार होईल. तर मी आता फिरवून घेते आणि फिरवल्यानंतर तुम्हाला दाखवते किती मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, जर तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायचं नसेल तर तुम्ही हे सगळं पातेल्यामध्ये मिक्स करू शकता, जेणेकरून एकदम मस्त असंच बॅटर तयार होईल. पण हे झटपट होतं, खूप जास्त वेळ लागत नाही. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही झटपट असा ढोकळा बनवू शकताय आणि तुमच्याकडे निवांतपणे वेळ असेल भरपूर तर तुम्ही पातेल्यामध्ये टाकूनसुद्धा सगळं व्यवस्थित मिक्स करू शकता. तर आता मिक्स करून व्यवस्थित असं बॅटर तयार झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे टाकायचं, विनो टाकायचं आहे. एक पॅकेट, पूर्ण एक पॅकेट टाकायचं आहे. तर आता मी एक विनोचं पॅकेट घेते आणि ह्याच्यामध्ये टाकते. ठीक आहे, तर एक पॅकेट विनो टाकू आणि विनो टाकल्यानंतर त्याच्यावरती एक चमचा आपल्याला पाणी टाकायचं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स व्यवस्थित करणं गरजेचं आहे, नाही तर मग काय होईल, वरचं मिक्स होईल आणि खाली बॅटर तसंच राहील. आणि जर तुम्हाला व्यवस्थित जमलं नाही तर तुम्ही हे सगळं पातेल्यात ओता आणि व्यवस्थित मिक्स करा, नाही तर मग तुमचा ढोकळा फुगणार नाही. ठीक आहे, आता बॅटर बघू शकता एकदम मस्त असं हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपण ताटामध्ये ओतून घेऊ. तर ह्या ताटामध्ये मी अर्धं ओतणार आहे आणि दुसऱ्या ताटामध्ये अर्धं ओतणार आहे. खूप जास्त गच्च भरायचं नाही, ताट थोडंसं खालीच ठेवायचं आहे. तर एकदम पातळ असं लेअर मी केलेलं आहे. आणि आता ढोकळा झाल्यानंतर तो फुगल तर बराबर जेवढा पाहिजे तेवढा होईल. ठीक आहे, आता ओतल्यानंतर थोडंसं ताटाला हलवून घ्यायचं आहे, त्याच्यामधले बबल काढून घ्यायच्यात आणि नंतर आपल्याला ढोकळा बनवायला ठेवायचा आहे. तर हे बघू शकता मस्त असं जाळी ढोकळ्याला आत्ताच पडलेले आहे आणि त्याच्यामधले सगळे बबलसुद्धा निघले. थोडंसं ताट आपटून घ्यायचं एकदम हळूहळू आणि नंतर मग कढईमध्ये मी जे पाणी उकळायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला हे ढोकळा बनवण्यासाठी ठेवायचं आहे. बघू शकता पाणी गरम झालं, आटलं पाणी थोडंसं उकळून उकळून, तर मी थोडंसं आणखी त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर हे ताट मी खाली ठेवते आणि मोठंवालं ताट वरती ठेवते. आणि पाहिजे तर एक एक ताट पण ठेवून तुम्ही ढोकळा बनवू शकता, पण मी दोन्ही ताटं सोबत ठेवते. आणि असं होईल की खालचा ढोकळा लवकर शिजणार नाही, पण वरचा ढोकळा लवकर शिजेल, असं होईल. असं होईल नाही, असंच झालं. मी तुम्हाला नंतर दाखवते. आता ताट व्यवस्थित बसवते आणि वरती झाकण झाकून ठेवते. दोन्ही ताटं व्यवस्थित कढईमध्ये बसतात, त्यासाठी मी दोन्ही ताटं ठेवलेत. जर तुमच्याकडे लहान कढई असेल किंवा पातेलं जरी बनवलं ना तरीसुद्धा चालेल, तुम्ही एक एकसुद्धा ठेवू शकताय किंवा एकच बनवत असाल तर एकच ठेवा.
तर ढोकळा बनवायला ठेवलाय. आता बघू पंधरा मिनिटांनी मी खोलणार आहे, तोपर्यंत नाही पाच मिनिटं फास्ट गॅस करणार आहे आणि नंतर मग पाच मिनिटांनी गॅस कमी करणार आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, आणि दहा ते पंधरा मिनिटांनी मी ढोकळा खोलून बघते कसा झालाय आणि तुम्हाला सुद्धा दाखवते कसं झालंय ते. तर बघूया आपण स्नेहा काय करते ती. तर दहा ते पंधरा मिनिटं झाले, आता ढोकळा बघूया झाला का नाही. आणि पंधरा मिनिटापासून एक स्नेहाची एक पॅकेट होतं, स्नेहाने कसलं तर तोंडाला लावायला आणलेलं आणि ते भेटायला गेले म्हणून त्यासाठी पंधरा मिनिटं झाले मी दोघी जण हुडकतो, पण काय पाकिट काय भेटलेलं नाही अजून. आणि स्नेहाने कुठं ठेवलं ते पण माहीत नाही आणि मला हुडकायला लावलं होतं आणि आता मला म्हणते तूच ठेवलं होतं पण मी नव्हतं ठेवलं, तिने ठेवलं होतं.
अरे तूच ठेवलं होतं मम्मी. त्या
आता हुडक जा मग, मला पण भेटेना तुला पण भेटेना, जा बघ.
त्या भाजीच्या थैलीतच होतं. कोणती भाजी आणली होती सांग.
हा जा बघ आता कुठं आहे ते, झाला का नाही. गॅस बंद करते.
बघ बघ बघ, फ्रीज मध्ये ठेवलंस. हे बघ.
नाही करते, मी ठेवलंय.
मग मी तुला काय काय बोलली होती की तू ठेवलं तर बोलती खोटं की मला नाही माहिती.
नाही ग, माझ्या लक्षात नाही वाटते, आता म्हणल्यानंतर आलं.
बरं मला दिमाग दिलं डोक्याने देवाने तुला त्याच्यात
तर ढोकळा मस्तपैकी झालेला आहे. खालचा बघूया कसा झालाय.
खालचं.
हे थोडंसं ओलसर वाटायला लागलंय. चांगला फुगलाय हे पण. हे बघा थोडंसं कच्चं आहे पण त्याला झाकून ठेवते आणखी.
त्याला झाकून ठेव.
तर ढोकळा मस्तपैकी असा तयार झाला आहे आणि जे दुसरा शिजायला ठेवला होता ना तो पण बराबर झाला आहे, तर त्यालासुद्धा मी साईडला काढून ठेवलं. दोन्ही प्लेट थंड झाल्यात आणि आता आपण ह्याच्यासाठी तडका बनवूया मस्तपैकी.
बघा असा तडका बनवू ढोकळ्यावर टाकण्यासाठी. तर दोन्ही प्लेटमधले ढोकळे थंड झाल्यात आणि मध्ये ढोकळा बघू शकता कसा झालाय.
तर खाली थोडासा बुडाला नॉर्मल असा गरम आहे, बाकी सगळा थंड झाला आहे.
तर हे प्लेटीवरचं पाणी पडलं ना तर इथं मध्ये असं झालाय, बाकी व्यवस्थित झालेला आहे ढोकळा.
इथं मला काय काय जे लागत होतं ते सगळं साहित्य मी जमा केले.
आणि इथं स्वप्नीसाठी बॉईल अंडे करायला ठेवलात आणि ह्या पातेल्यामध्ये आता मी तडक्यासाठी पाणी बनवते.
आणि हे बघू शकता मधी कसं झालेलं आहे, जे थोडासा कच्चा होता ना तर तिथं हे असं थोडासा नॉर्मल असं हे वाटायला लागलं आहे, पण व्यवस्थित असं फुगलं आहे आणि चांगलासुद्धा झाला आहे. इथं स्वप्नासाठी बॉईल अंडे करायला ठेवल्यात आणि इथं मी तडका आता बनवते, म्हणजे पाणी जे ढोकळ्यावर आपल्याला ओतण्यासाठी लागणार आहे ते करायला लागले. तर तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेलं आहे आणि नंतर बारीक हिरव्या मिरच्या कापून टाकल्यात. जर तुम्ही खात नसाल हिरव्या मिरच्या तर तुम्ही लांबवाल्या टाका, जेणेकरून काढून साईडला टाकता येतील. आता आमच्या घरात कुणी लहान खाणार नाही, सगळेजण मोठे ढोकळा खाणार आहेत, त्यासाठी मी हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्यात. स्नेहानी स्वप्नीला माहीत नाही, खाल्ला तर खातील, नसेल नाहीत खाणार ते. मी सचिन आणि मम्मीला वगैरे देईन मी, पण स्नेहा म्हणली मी खाणार आहे, तर खाल्ला तर ठीकच आहे का, तर तिनंच बनवायला लावलं मला ढोकळा. आणि कढीपत्ता टाकायचा होता ह्याच्यामध्ये, पण दिवस मावळा तर आता कढीपत्ता झाडाला भरपूर आहे, पण ते तोडलेला नाही, काय तर दिवस मावळा तोडू नये त्यासाठी तोडलाच नव्हता. तर म्हणलं जातं आता बिन कढीपत्ताचाच ढोकळा बनवूया. तर साखर दोन चमचे टाकली आणि वरतून पाणी ओतलं. पाणी ओतल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेलं आहे. पाणी चांगलं तर उकळू देणार. तर इथं ढोकळा मी कट करून घेते. आणखीन तुम्हाला एक सांगते ते म्हणजे आपण जेव्हा ढोकळा साईडला काढतो ना पातेल्यामधला बनवल्यानंतर, त्याला काय करायचं, वरतून दोन चार थेंब तेल टाकायचं आणि हाताने व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आणि नंतर थंड करायला ढोकळा ठेवायचा. नाहीतर मग वरतून एकदम असा सुक्का एकदम असा कोरडा पडल्यानं होतं. मी सुद्धा तसंच झालं, दोन्ही पण मी ताटं थंड करायला ठेवले पण त्याला तेल लावलं नाही आणि एकदम असा सुक्का झाला होता वरतून ढोकळा. तर नंतर मग पाणी वगैरे ओतल्यानंतर व्यवस्थित झाला. तर दोन्ही ताटामध्ये व्यवस्थित हे ओतून घेते मी, जे आपण तडका बनवलेला आहे. पाणी असं भरभरून टाका, खूप चंगूसपणा करू नका, नाही तर मग असा ढोकळा जर थोडंसं सुक्कं खायला लागत. आणि लगेच का टाकल्या टाकल्या लगेच खायचं नाही, तर दोन तीन मिनटं थांबायचं आणि नंतर मग खायला सुरुवात करायची आहे.
टाकते.
तर दोन्ही ताटं तयार झाल्या ढोकळ्याचे.
तर हे बघा, हे एक दोन तीन तीन झाकणं भरल्यात, पण एक पण झाकण ह्याला आलं नाही.
आता थोडासा डब्यात मम्मीला ढोकळा द्या देऊन येते.
आणि शेवटी मग
काय रे झालं.
हे झाकण लागलं. का तर एवढे डबे आहेत हे असे काळेवाले की झाकण कोणतं कोणाचं आहे तेच समजत नाही. ते तीन झाकण खराब झालेत, म्हणजे आता एवढे धुवावं लागतील. आणि हे झाकण शेवटी आलं त्याला.
अगं थैली तर घेऊन जा काय.
हा, हातात हातात नाही देत.
हां आणि डब्बा लवकर घेऊन ये,
देत नाही आई.
पण लवकर ये तुझा. काय झालं तसं का हसायला लागली?
येणार नाही लवकर.
लवकर ये ये. तर चला मग आताच नाही हा ढोकळा द्यायला गेली मम्मीकड आणि आता माहीत नाही कधी येते कधी नाही. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते आणि माझ्या फोनमध्ये जागासुद्धा नाही, पूर्ण जागा संपली. आता जे टाकलेले व्हिडिओ आहेत आणि जे कामाचे नाही ते आता मला डिलीट करावं लागतील, तेव्हा माझ्या फोनमध्ये जागा होईल. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. आणि ढोकळा खरंच मस्त झालायच नाही आणि आणि सचिननं दोघांनी पण खाल्लाय तर चांगला झालाय, त्यांना आवडला. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.